शेवटपर्यंत पाहावा. अनुकंपा भरती संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. आता ह्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना मिळणार लाभ, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अनु अनुकंपा भरती संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय, वारसांना मिळणार लाभ. तीस एप्रिल दोन दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एकतीस जुलै दोन हजार चोवीस. महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी रोजंदारीने कार्यरत कर्मचारी ज्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत. समावेशनासाठी महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत पात्र होते. समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झाल्याने त्यांच्या वारसास अनु अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ देण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अनुषंगाने नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने प्रस्ताव सादर केला होता. अनुकंपा नियुक्ती योजना पात्र कर्मचारी सामान्य प्रशासन विभागाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेबाबतचा सर्वसमावेशक सूचनाचे एकत्रीकरण असलेला शासन निर्णय एकवीस नऊ दोन हजार सतरा राज्यातील महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून नगरपरिषदा, नगर पंचायतींना खालील फेरफारासह सुधारणासह लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगरपरिषद, नगरपंचायतमधील खालील प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना लागू राहील. नगरपरिषद, नगरपंचायतील आस्थापनेवर काम करणाऱ्या स्थायी अस्थायी कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांची नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत गट क व गट ड मध्ये विहितरित्या नियुक्ती करण्यात आलेली आहे, ते नगरपरिषद, नगरपंचायतीच्या आस्थापना सूचीवर आहेत. जे कर्मचारी नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत रोजंदारीने सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते, त्यांना शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशाने सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे असे कर्मचारी, ज्या कर्म रोजंदारी कर्मचाऱ्याबाबत माननीय कामगार न्यायालय, माननीय औद्योगिक न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने नगर त्यांना नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत कायम करण्याचे आदेश दिले असतील व त्याप्रमाणे शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांनी पदनिर्मितीस त्यांना सामावून घेण्यास मान्यता दिली असेल असे कर्मचारी, नगरपरिषद नगरपंचायती सेवेत नियमित केलेले परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेले कर्मचारी, तत्कालीन नगर ग्रामपंचायतमधील कार्यरत विविध अर्हता धारण करणारे व मंजूर पद उपलब्ध असताना केवळ समावेशन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने प्रशासकीय कारणामुळे नवनिर्मिती नगरपरिषद नगरपंचायतीमध्ये होण्यापूर्वी मयत झालेले पात्र कर्मचारी समावेशन, जे कर्मचारी नगरपरिषदा नगरपंचायत सेवेत रोजंदारीने सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रचलित नियमानुसार झालेली आहे. तसेच सर्व समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत आहे आणि समावेशनासाठी नगरपरिषदा नगरपंचायत पात्र होते. तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी उक्त नमूद सहा व सातमध्ये नमूद केल्याप्रमाणे पात्र वारसास अनुकंपा नियुक्ती देताना दिवंगत कर्मचारी समावेशनास पात्र असताना संबंधित प्रकारचे पद मंजूर असताना केवळ प्रशासकीय बाबीमुळे त्याचे समावेशन झाले नसल्याचे संबंधित मुख्य अधिकारी यांनी अभिलेखावर प्रमाणित करणे आवश्यक राहील. अनुकंपा नियुक्तीसाठी दिवंगत नगरपरिषद नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकांनी नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी दिवंगत झाल्याच्या दिनांकापासून एक वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करण्याची अट उक्त नमूद तीन, सहा व सात मधील कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून एक वर्ष गृहीत धरण्यात यावा. अनुकंपा तत्वावर प्रतीक्षा सूची कार्यवाही. संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसास या योजनेअंतर्गत नियुक्ती देण्यासाठी गट क व गट ड करिता स्वतंत्र प्रतीक्षा सूची ठेवावी. संबंधित मुख्य अधिकाऱ्यांनी दिवंगत कर कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना, पाल्यांना योजनेची माहिती देऊन नियमावलीतील नियमानुसार प्रस्ताव प्राप्त करून घेऊन पूर्ण परिपूर्ण प्रस्ताव नगरपरिषद प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे यांच्याकडे पाठवावा. जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने संबंधित पात्र वारसाचे नाव प्रतीक्षा यादीत समाविष्ट करावे. सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक चार येथील सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार अनुकंपा नियुक्तीची प्रमाणित कार्यपद्धती लागू राहील. महानगरपालिका कर्मचारी अनुकंपा नियुक्ती योजना. अनुकंपा नियुक्ती योजना लाभ महानगरपालिकेच्या खालील कर्मचाऱ्यांना लागू राहील. महानगरपालिकेच्या रूपांतरित स्थायी व अस्थायी आस्थापनेवरील महानगरपालिका कर्मचारी, सेवा नियमित झालेल्या परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेल्या महानगरपालिका कर्मचारी, जे कर्मचारी महानगरपालिका सेवेत रोजंदारीने सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे. तसेच सर्वसमावेशकरिता संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत आहे आणि समावेशनासाठी पात्र आहेत. तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. महानगरपालिका अनुकंपा नियुक्ती शैक्षणिक अर्हता गट क व गट ड मधील सरळ सेवेच्या पदावर संबंधित सेवा प्रवेश नियमातील विविध शैक्षणिक अर्हता असल्यास अशी नियुक्ती देता येईल. जेथे महानगरपालिकांचे स्वतःचे सेवा प्रवेश नियम विविध नाहीत, अशा प्रकरणी शासनाकडील समकक्ष पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विविध शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. शासन निर्णय पाहूया. राज्यातील अनुकंपा नियुक्तीचे धोरण सत्तावीस अशा प्रकारचे तीस जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. या सदर शासन निर्णयाची नियमावली बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक काय दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.